जय श्रीराम मित्रांनो, प्रथमतः तुम्हा सर्वांना सफला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे सटाण्याला. तर सटाण्याला आपण पहाटेच्या काकड आरतीसाठी आलेलो आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, श्री श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज यांची अं, मोठी यात्रा असते दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण आहे. तर मित्रांनो, भरपूर अशा नवीन नवीन गाड्या अपडेट आहे, नवीन नवीन गाड्यांची ओपनिंग पण आहे मित्रांनो आज. तर व्लॉग कंटिन्यू करा, आपण तुम्हाला सर्व दाखवणारच आहोत मित्रांनो. व्लॉग कंटिन्यू करा. जय श्रीराम.
ते तर काय म्हणे त्या दिवशी पार्टीचं नाही का? सपोर्ट राहू द्या गाडीला, तेवढं तुमच्या सपोर्टवरच आम्ही.
शंभर टक्के भाऊ. हो, शंभर टक्के भाऊ, तुम्ही म्हणून आम्ही.
नाही, काही विषय नाही.
सेटअप बघू शकता मित्रांनो तुम्ही मामा गाडीचा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, मंदिर एकदम चकाचक करतंय, खूप सजलेलं आहे. गर्दी पण बघा सक सकाळी. हे बघा, गाड्या पण लागलेल्या आहे मित्रांनो.
कुठे जाणार?
बघू शकता आम्हाला कंपनी भेटली आपल्या दादू दादा सर्व कंपनी. तुम्ही माहोल डायरेक्ट बघू शकता, काय विषय नाही. तुम्ही म्हणणार नाही की इथं पहाटेचे पाच वाजले. कंटिन्यू करा मित्रांनो. देवमामलेदारची गाडी काही दिसत नाहीये, एखाद्या वेळेस संध्याकाळी असू शकते, काय माहित नाही. सर्व जत्रा नक्की या. जय श्रीराम. ही अन्नास बँडची गाडी आहे मित्रांनो. इकडं शिवराजे बँड आहे, राजकमल आहे.
सोनूभाऊ आणि रॉकस्टार कंपनी परत भेटलेली मित्रांनो आपल्याला. बघू शकता इकडं आपले ऋषी भाऊ, अभि दादा, सर्व मित्र म्हणजे राजेश भाऊ. तर आपले गिरीश भाऊ व्लॉग विषय बोलतील मित्रांनो. सकाळी डायरेक्ट आलेले ते झोपातून उठून.
मित्रांनो, आंघोळ तर काय केले, अवतार लय करा. मी तसा उठून आलोय आणि एवढी गर्दी पाहिलं, माझं डोकं बंद पडलं, ब्लॉग शूट करू का नको. तर आपण आता थोड्या वेळात गाड्या चालू होणार आहे. तर आपला अभिदादाचा ब्लॉग कंटिन्यू बघा. चला, सोनू भाऊ दोन एक शब्द बोलतील.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. एवढ्या जवळ असून अं, आम्हाला कधी यात्रेला यायला भेटत नाही. आज फर्स्ट टाइम इथं आलेलो आम्ही पहाटे चार वाजता उठून.
<laughs>
आम्ही दादा त्यांचा खूप सहकार्य, आम्हाला सकाळी उठवलं तरी रात्री झोपू दिले त्यांनी आम्हाला. तर आता बघू आपल्या गाड्या कसं चालू होता, काय होता. ब्लॉग बघत राहा.
चला मित्रांनो, कंटिन्यू करा.
सर्वेश्वरी सटाणे तीरी जाऊया चला र. सर्वेश्वरी सटाणे तीरी जाऊया चला र, पुन्हा जाऊया चला र. सगळ्यांचे हात वरती. इथे आलेले सटाण्यावाले, नाशिकवाले, पुणेवाले, खानदेशवाले, सगळ्यांचा जोरदार आवाज द्यायचा आहे. तुला संत शिरोमणी श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज की, यशवंतराव महाराज की, श्री यशवंतराव महाराज की. यशवंतरावांच्या मंदिरा पुढं नाचू चला र, मामलेदारांच्या पालखी पुढं नाचू चला र. सर्वेश्वरी सटाणे तीरी जाऊया चला र, सर्वेश्वरी सटाणे तीरी जाऊया चला र, मन जाऊया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढं नाचू चला र, श्री यशवंतरावांच्या पालखी पुढं नाचू चला र. हे भक्ताले का हे संताले का हे कळवण गावचे आणि सटाणा गावचे, आले नाशिक कडचे, आले पुण्याकडचे, हा कळवण गावचे आणि खानदेशकडचे. करुणी दाबा देवाला बाबा निधान केलं, करुणी दाबा देवाला बाबा निधान केलं, अन निधान केलं. मामलेदारांच्या पालखी पुढं नाचू चला, श्री यशवंतरावांच्या मंदिरा पुढं नाचू चला. राजा सज्जन नगरीचा राजा, राजा सज्जन नगरीचा राजा, दयाळू राजा माझा, दयाळू राजा माझा, दयाळू राजा माझा अग तुझा ग, दयाळू राजा माझा अग तुझा ग. हे सटाण्याच्या गावाला जाऊन डोळे भरून देवाला पाहू, सटाण्याच्या गावाला जाऊन डोळे भरून देवाला पाहू, करुणी रावा देवाला बाबा निधान केलं, करुणी रावा देवाला बाबा निधान केलं, अरे निधान केलं. मामलेदारांच्या मंदिरा पुढं नाचू चला, श्री यशवंतरावांच्या पालखी पुढं नाचू चला, मामलेदारांच्या मंदिरा पुढं नाचू चला, यशवंतरावांच्या पालखी पुढं नाचू चला. श्री संत शिरोमणी श्रीदेव मामलेदार यशवंतराव महाराज की.
Hello
आलेल्या सर्व भाविक भक्तांची न्यू बजरंग बँड रामपूर हार्दिक स्वागत करीत आहे. प्रत्येक बँडवाल्यांना विनंती, एक एक गाणं येईल. शिवराजे बँडवाले आता गाणं वाजवतील.
श्री संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराज की, महाराज की, महाराज की. या यशवंत नगरीत या सटाण्या गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं वाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या यशवंत नगरीत सटाण्या गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या यशवंत नगरीत मामलेदाराचं घरदार, या सटाण्या गावात मामलेदाराचं घरदार, किती शोभे त्या घरात यशवंत नगरीत सटाण्या गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
पाय जोडवायला मोती नवलाख साजत, मोती नवलाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
अन्नाच बँडवाले. समोरचे बँडवाले, तुमचा पण नंबर येईल तेव्हा वाजवा.
सर्वेश्वरी या सटाने तिरी जाऊया चला र. सर्वेश्वरी या सटाने तिरी जाऊया चला र. अन आता नाचूया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र. सर्वेश्वरी या सटाने तिरी जाऊया चला र. सर्वेश्वरी या सटाने तिरी जाऊया चला र. आता नाचूया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र. संत आले का, मांडू आले का, तेवढ्याकडचे आम्ही कळवण गावचे, आम्ही ताहराबाद गावचे, आम्ही सकाने गावचे. तरुणी जावा देवाला पावा निधान केलं र. तरुणी जावा देवाला पावा निधान केलं र. आता निधान केलं र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र. मामलेदारांच्या मंदिरा पुढे नाचूया चला र.
या सटाण्याच्या वनात जाऊ डोळे भरून बाबांना भाऊ, सटाण्याच्या वनात जाऊ डोळे भरून बाबांना भाऊ, करुणी जावा बाबांना भावा निधान केलं र, करुणी जावा बाबांना भावा निधान केलं र, आता निधान केलं र. मामलेदारांच्या मंदिर पुढं नाचूया चला र, मामलेदारांच्या मंदिर पुढं नाचूया चला र, मामलेदारांच्या मंदिर पुढं नाचूया चला र, मामलेदारांच्या मंदिर नाचूया चला र.
बागायतदार.
सर्वात आधी तर एक आवाज घोषणा, बाहेरच्या आलेली मंडळी सर्व खानदेशातील कसमात येथील नाशिक पुण्याचे सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच सर्वांनी एक घोषणा द्यायची आवाज. आपण तर आता मंदिराजवळ आहोतच, तरी सुद्धा गावाच्या बाहेर गेला पाहिजे आपला आवाज. श्री संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराज की, महाराज की, महाराज की. शिर्डी वाले बाबा की निकली रे जय गोपाल की, शिर्डी वाले बाबा की निकली रे जय गोपाल की. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, बोल रे साईनाथ की पालकी, मेरे साईनाथ की पालकी.
साई नाम के वर्षा पाकर खिल गए भक्ति की कलियां। साई नाम के वर्षा पाकर खिल गए भक्ति की कलियां। और झूम गया आसमान को फूल से की कलियां। ताशे ढोल नगाड़े बाजे लहर उठे गुलाल की। साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी। बोल रे साईनाथ की पालकी, मेरे साईनाथ की पालकी। भक्तों से किया जो वादा साईनाथ निभाते हैं। भक्तों से किया जो वादा साईनाथ निभाते हैं। आज शिरडी की गलियों में सबसे मिलने आते हैं। भक्ति की परंपरा है रीत सालों साल की। साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी। बोल रे साईनाथ की पालकी, मेरे साईनाथ की पालकी। शिरडी वाले बाबा की निकली है देखो पालकी। शिरडी वाले बाबा की निकली है देखो पालकी। साई बाबा की, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, मेरे साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, मेरे साईनाथ की पालकी।
समोरचे बँड.
यशवंत नगरीवाले दमले का काय? आपला आवाज येत नाही. श्री संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराज की, महाराज की, महाराज की.
सट्यान नगरीचा राजा श्री देव मामलेदार माझा. One two three four. जय देव जय देव यशवंतराव, जय देव जय देव यशवंतराव, भक्तावरी कृपा कर देव मामलेदार दाताराया. जय देव जय देव यशवंतराय, जय देव जय देव यशवंतराय, भक्तावरी कृपा कर देव मामलेदार दाताराया. ए या सट्यान नगरीचा रथ कोण सायरा, या सट्यान नगरीचा रथ कोण सायरा, तो आमचा पालनहार, तोच आमचा राखणदार. श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार, श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार. देव मामलेदार श्री देव मामलेदार, श्री यशवंतराव श्री देव मामलेदार, देव मामलेदार श्री देव मामलेदार, श्री यशवंतराव श्री देव मामलेदार. होत दुष्काळाचा काळ, पाहू वाटली ना तळमळ, होत दुष्काळाचा काळ, पाहू वाटली ना तळमळ, झाली दुनिया हैराण सारी, मनवी रूपाचा अवतार. डोई फगडी शिला खांद्यावर आणि कमरेला धोतर, डोई फगडी शिला खांद्यावर आणि कमरेला धोतर, विठू रखमाईचा अवतार आमचा बागलान पंढरपुरा. श्री यशवंतराव महाराज आपले देव मामलेदार, श्री यशवंतराव महाराज आपले देव मामलेदार, देव मामलेदार श्री देव मामलेदार, श्री यशवंतराव श्री देव मामलेदार, देव मामलेदार श्री देव मामलेदार, श्री यशवंतराव श्री देव मामलेदार. ए या सट्यान नगरीत काही जत्रा भरली, या यशवंत नगरीत काही जत्रा भरली. आई रंगतीरी एक मंदिर, आई आरमतीरी एक मन कस दैवत मामलेदार. या सट्यान नगरीत काही जत्रा भरली, या यशवंत नगरीत काही जत्रा भरली. गोरगरिबांचा कैवारी यशवंत सरकार, गोरगरिबांचा कैवारी यशवंत सरकार, विश्वांचा तो वाली सगळ्यांचा तुम्हाला. श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार, श्री यशवंतराव महाराज आमचे देव मामलेदार, देव मामलेदार श्री देव मामलेदार, श्री यशवंतराव श्री देव मामलेदार, श्री संत शिरोमणी देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज की, श्री संत शिरोमणी देव यशवंतराव महाराज की.